मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. याचा विरोध म्हणून आणि दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलनं केली जात आहेत. बुलढाण्यात देखील संपूर्ण बुलढाणेकरांनी या ठिकाणी आंदोलन केलं आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी उबाठाचे शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष जालिंदर बुधवत सर, काय सांगाल, काय नेमक्या भावना आहेत अशी निर्घृणपणे हत्या करण्यात आली?
मस्साजोगच्या सरपंचाची जी हत्या झाली त्याच्यावर बोलण्यासाठी शब्दसुद्धा आमच्याकडे नाही. आमची एकच मागणी आहे की हे जे काही आरोपी धरलेले आहेत यांना ताबडतोब तर फाशी झालीच पाहिजे, परंतु एक जो आरोपी फरार आहे यालाही ताबडतोब शोधून यांना भर चौकामध्ये फाशी द्या, तेव्हा खऱ्या अर्थाने या संतोष देशमुखच्या कुटुंबियाला न्याय मिळेल आणि या कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. म्हणूनच आज बुलढाणेकरांनी या ठिकाणी 10 तारखेला बंदची सुद्धा हाक दिली आणि या गोष्टीचा, घटनेचा एकदम निषेध आम्ही या ठिकाणी करतो.
मस्साजोग प्रकरणी जी हत्या झालेली आहे, संभाजी महाराजांची देखील अशीच निर्घृणपणे त्या काळामध्ये हत्या झाली होती. कुठंतरी ती मनोवृत्ती जी आहे ती अजूनपर्यंत जिवंत आहे का, काय वाटतं तुम्हाला?
असंच वाटायला लागलं की ती मनोवृत्ती अजूनही जिवंत आहे की काय. राक्षसी प्रवृत्तीनं त्या लोकांनी त्यांना मारलं. खऱ्या अर्थाने तर असं वाटत होतं की हे आपल्या देशात कायद्याचं राज्य आहे म्हणून, नाही तर ते फोटो पाहताना, TV पाहताना प्रत्येक व्यक्तीला हे वाटायचं की बंदुकीच्या गोळ्या घेऊन जाऊन यांना गोळ्या घालावं की काय, अशी मानसिकता त्या ठिकाणी प्रत्येक माणसाची होत होती. इतक्या वाईट परिस्थितीने त्यांनी त्या व्यक्तीचा खून केला. या लोकांना बोलण्याच्यासाठी शब्दसुद्धा नाही.
कुठेतरी या घटनेमध्ये उशीर झाला की काय असं तुम्हाला वाटतंय का? गृहमंत्री या ठिकाणी अपयशी ठरलेत असं वाटतंय का?
नक्कीच या ठिकाणी शासनाचा या लोकांना पाठिंबा होता. या ठिकाणी गृहमंत्री आणि मुख्यमंत्री या राज्यातले त्यांच्या सहकारी मंत्र्याला वाचवण्यासाठी हे सगळं प्रकरण आतापर्यंत दाबलं. या मंत्र्यांना खऱ्या अर्थाने आतापर्यंत राजीनामा दिला पाहिजे होता नैतिकतेच्या आधारे, आणि या मंत्र्याचाच हात याच्यामध्ये आहे. या मंत्र्यांनी ज्या लोकांना मारायला सांगितलं हे सगळं जगजाहीर लोक बोलतात, त्यांचा सत्तेतला आमदार बोलतो की हे खंडणीवरून झालेलं प्रकरण आहे. या लोकांना किती पैसे पाहिजे हो? हे पैसे का यांना सोबत न्यायचे का? हजारो करोडो रुपयाच्या प्रॉपर्टी यांच्याकडे असताना, एवढ्या प्रॉपर्टी असताना बी यांना मर्डर करेपर्यंत यांना जावं लागतं. तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. या महाराष्ट्राला काळीमा फासणारी ही घटना आहे.
निश्चितच ही जी घटना आहे ती काळीमा फासणारी घटना आहे. भाऊ, काय सांगाल, ही जी घटना घडली या घटनेच्या मागं कुठंतरी आपल्याला जी मनोवृत्ती मनुस्मृतीमध्ये सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी झाल्यासारखं काय वाटते तुम्हाला, काय मत?
पहिल्यांदा घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध करतो. महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने जर एखादी मानवीय हत्या होत असेल तर ही घृणास्पद आहे. कारण आजच्या वर्तमान स्थितीबद्दल मानवजातीबद्दलचं प्रेम या कृत्यातून आपल्याला अतिशय म्हणजे नीच, म्हणजे शब्द नाहीत अशा शब्दामध्ये, ही नीच मानसिकता आहे, याचाही या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो, या वृत्तीचा निषेध करतो. आणि दुसरी गोष्ट, वर्तमान सरकार हाईड आणि हायलाईटचा सिद्धांत समाजासोबत खेळताना दिसतोय की दिवंगत संतोष देशमुखांचं प्रकरण झाकण्यासाठी या ठिकाणी ते औरंगजेबाचा मुद्दा समोर आणतात. म्हणजे संतोष देशमुखांचं प्रकरण संपवण्यासाठी म्हणजे दाबण्यासाठी या ठिकाणी औरंगजेबाला हायलाईट करण्यात येत आहे. पण आज समाज जागृत झाला आहे, हा समाज आज या भूलतापांना बळी पडणारा नाही. त्यामुळे संतोष देशमुखांचा न्याय मिळाला पाहिजे यासाठी येत्या 10 तारखेला बुलढाणा शहरामध्ये एक मोठं आंदोलन होतंय. आम्ही सगळ्यांना आवाहन करू की या आंदोलनात सहभागी व्हा.
निश्चितच हे जे आंदोलन आहे हे आंदोलन या ठिकाणी थांबणार नसून जोपर्यंत जे दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू असणार आहे. बुलढाणेकर अजून आपल्यासोबत आहे. भाऊ, काय भावना आहे तुमच्या?
भावना म्हणजे अत्यंत व्यथित झालं मन की आम्ही महाराष्ट्रात राहतो का पाकिस्तानमध्ये राहतो. संत परंपरा असणारा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र, या ठिकाणी असणारा आमचा महाराष्ट्र आणि या घटना या ठिकाणी घडतात म्हणजे सर्वसामान्य जनता अक्षरशः 2 दिवसापासून जे माणुसकी जपतात, मानवता जपतात त्या लोकांना झोप येत नाहीये. ते फोटो पाहिले आणि संतोष देशमुख यांची जी हत्या झाली अत्यंत क्रूर, निषेध करण्यासाठी आमच्याकडे शब्द नाही. म्हणून या प्रवृत्तीला आमचा कुठल्या जातीला कुठल्या धर्माला विरोध नाही, या प्रवृत्तीला विरोध आहे. म्हणून ही प्रवृत्ती कोणी आणि किती मोठा आणि कुठेही बसलेला असो त्याला ताबडतोब फाशी झाली पाहिजे. कुठल्याही पक्षाचा कुठल्याही येता आम्हाला काही घेणं देणं नाही, परंतु आमच्या संतोष देशमुख सारख्या एका निरागस व्यक्तीचा मृत्यू या ठिकाणी अत्यंत दुर्दैवीपणे त्यांना मारलं जातं, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. येत्या 10 तारखेला सकल बुलढाणेकरांच्या वतीनं बुलढाणा शहर बंद असणारे सर्व बुलढाणेकरांना विनंती करतो की त्यांनी या बंदमध्ये सहभागी व्हावं. दुसरी गोष्ट, सरकार विधानसभेमध्ये औरंगजेबाच्या विषयावरून एखाद्या आमदाराला त्या ठिकाणी बडतर्फ करण्यासाठी ठराव पारित करतं, पण यांना महाराष्ट्रामध्ये राहुल सोलापूरकर, प्रशांत <coughs> कोरटकर हा आमच्या छत्रपतींचा अवमान करतो, त्याच्याबद्दल शब्द सुद्धा काढत नाही इथली व्यवस्था, इथलं शासन. म्हणून यांना सुद्धा प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरकर सुद्धा ताबडतोब या ठिकाणी पकडून त्यांना शिक्षा झाली पाहिजे, त्यांना फाशी दिली पाहिजे, जेणेकरून आमच्या महापुरुषाबद्दल भविष्यात असं कोणी भविष्यात बोलणार नाही.
निश्चितच या ठिकाणी जे आहे फाशीची मागणी जी आहे ती होत आहे. जे दोषी आहेत त्यांच्यावर फाशीची ही कारवाई करण्यात यावी. बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल नेमकं हे जे प्रकरण घडलं, निर्घृणपणे त्या ठिकाणी हत्या करण्यात आली, काय तुमचं मत आहे?
संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्याचे फोटो व्हिडिओ आता नुकतेच व्हायरल झालेले आहेत. ते फोटो आणि ते व्हिडिओ पाहिल्यानंतर अंगाला शहारे येतील असा हा प्रकार झालेला आहे. कोणीही असो, अशा पद्धती जर कधी हत्या होत असेल महाराष्ट्रामध्ये तर याचा निषेध सर्व लोकांनी एकत्रित येऊन नोंदविला पाहिजे. म्हणून सोमवारी 10 तारखेला बुलढाणा बंदची हाक या ठिकाणी बुलढाणा शहरातील नागरिकांनी दिलेली आहे. मी सर्वांना आवाहन करेन आणि विनंतीही करतो की सर्व व्यापाऱ्यांनी त्या दिवशी पूर्ण आपले प्रतिष्ठाने बंद ठेवावे आणि या बंदमध्ये 100% सहभागी व्हावे आणि हा निषेध नोंदवावा.
निश्चितच तर या ठिकाणी जे आहे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येप्रकरणी आता बुलढाण्यात देखील बुलढाणा बंदचं आवाहन या ठिकाणी केलं गेलं आहे आणि या घटनेचा निषेध व्यक्त करत दोषींना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी जोर धरू लागलेली आहे.